तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की काकडी आणि भोपळा याला नक्की पाणी जास्त झाल्यामुळं त्रास झाला आहे का काही कीड लागली. तर मी कीटकनाशक मारलं होतं. तर हे वॅपकिल नावाचं मिळेल तुम्हाला कुठल्याही कृषी ॲग्रोमध्ये. तर माझ्याकडे जे आहे स्प्रेची बॉटल ती 2 लिटरची आहे. तर ह्याच्यामध्ये मी ते एक आणि हे बायोझाईम हे आणि हे दोन्ही मिक्स करून मी टाकलेलं आहे. हे 50 mlची बॉटल आहे आणि ते पण आहे. ते पावडर आणि हे दोन्ही मिक्स करून आपण टाकणार आहोत आणि प्रॉपर स्प्रे देऊन आपण हे करणार आहोत. तर welcome to the YouTube channel. तर Nilesh Gardening Marathi मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मागच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला मी दाखवलं होतं की कीड लागली आहे तर त्याचं सोल्युशन काय काय आणि आपण गार्डनचा टूर बघणार आहोत. तर बघा, ते मी वॅपकिल एवढं घेतलं आहे, साधारण 2 ग्रॅम असेल, 2-3 ग्रॅम, अर्धा चमचा ऑलमोस्ट. आणि हे आहे लिक्विड, ते एक झाकण, ठीक आहे. तर हे दोन्ही मी मिक्स केलं प्रॉपर. 2 लिटरची ही बॉटल आहे. तर तुमच्याकडं जो पण नॉर्मल जर स्प्रे 1 लिटरचा असेल तर थोडंसं कमी टाका, 2 वेळा करा त्याला, ठीक आहे. तर ह्याला व्यवस्थित पूर्ण शेक वगैरे करून आपण पूर्ण झाडांना, म्हणजे काकडीला आणि भोपळ्याला तर मी दिलेलं आहे. तर ऑलमोस्ट काकडी पण पूर्ण पानांना कीड लागून जळून गेली आहे. वरच्या साईडला काकडी आहे व्यवस्थित, तर इथं सगळीकडे आपण हे मारलं, ठीक आहे. तर हे मी आठवड्यामध्ये एकदा, असं मी 2 आठवड्यात 2 वेळा मारलं आहे. तर हे मारतानाचा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला मी आता पुढे दाखवेलच की 2 आठवड्यानंतर काय ग्रोथ झाला. तर आत्ता हे सुरुवातीला हे पूर्ण असं आपण पंप करून मिक्स करून भोपळ्याला पण मारले आणि काकडीलाही मारले की 2 आठवड्यानंतर पण ती पानं नंतर पुढं वाढत नाही गेली. कारण तुम्ही बघताय खालून पूर्णपणे ही भोपळ्याची पानं सगळी अशी हे होत चालली होती, गळत चालली होती पानं आणि खराब होत चालली होती. तर त्याचं कारण तेच आहे की पानांना कीड लागली होती आणि ती एक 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 कीड वर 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 चाललीच होती. तर हे आपण मिक्स करून मिश्रण मारलं आहे. पहिला आपण झाड जगूयात आणि मग नंतर आपण भोपळ्याची अपेक्षा करूया की त्याला लागेल कसे, मग त्याला कसं टेक करणार. तर हे 2 आठवड्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. तर आजचा हा आपला व्हिडिओ, पाऊस खूप चालू आहे पुण्यामध्ये, तर पूर्ण टेरेस गार्डनचा टूर तुम्हाला देतो. आणि मी ते औषध 2 वीकमध्ये 2 वेळा मारले. तर gavar बघा अजूनही ठेवली आहे <laughs> वरच्या साईडला आहे, तर थोडेसे पानांना कीड लागली आहे, पण ठीक आहे. तर ऑलमोस्ट gavar वीकली बऱ्यापैकी येते. आतापर्यंत 5 ते 6 किलो gavar काढले असेल, ठीक आहे. तर आहे, ठेवले आहे आपण अजूनही. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला gavar नाही दिसणार, कारण की आता हे काढायचं आहे ऑलमोस्ट. त्या बॅगमध्ये म्हणजे त्याचं लाईफ तेवढंच होतं. नारळाचं झाड आहे व्यवस्थित, ठीक आहे.
आणि मोगराई आहे ॲज युजल. तर हे बघा, पलीकडे काकडी आणि भोपळा ह्याच्यावरती आपण थोडंसं फोकस करूयात की 2 आठवड्यानंतर पण हे पुढं कीड वाढलेली नाही. ठीक आहे, तर पुढं कीड वाढ मागचा व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये बघा भरपूर डिस्टन्स आहे, त्यात मी 2 वीकमध्ये 2 वेळा औषध मारलं आहे. तर ही पिवळे पानं ॲज it is राहिली, पण कीड पुढं वाढत नाही गेली, तर ते ॲज it इजच राहिलेलं आहे. ठीक आहे, तर बघूया आता पुढे पण कसं होतं आहे काय होतं आहे. आणि खाली भोपळ्याचं पण काही काही ठिकाणी हे बघा नवीन नवीन ग्रोथ आहे चांगल्या प्रमाणामध्ये, आणि खालची जे जळालेली आहेत पानं ती तर खराब झालेलीच आहेत. ओके, तर बघूया आता पुढे, कारण पावसामध्ये सर्वात जास्त पानांना कीड लागण्याची शक्यता असते, सर्वात जास्त, कारण की तेवढ्या प्रमाणामध्ये लहान लहान किडे वगैरे पानांवरती राहतात आणि भरपूर प्रमाणामध्ये औषध वगैरे द्यावं लागतं. तर हे असं हे पूर्ण आपण सुकलेलं पानं इथनं काढून टाकली. ठीक आहे, तर पुढे बघूया आता ह्या साईडला. तर ह्या साईडला विशेष असं काही नाही, तर हे पण आपले नॉर्मल ॲज it is झाड आहे. इकडे पण आपण काकडी आहे, इथं पण आपण औषध मारलं होतं, तर नवीन ग्रोथ आता चांगला यायला सुरुवात झाली आहे. तर let's see काय होतं आहे. चिक्कूचं झाड चांगल्या प्रमाणामध्ये वाढतं आहे आणि ह्याला छोटं छोटं चिक्कू पण <laughs> लागलेत. तर मी बघू शकता, मी थोडंसं जवळून दाखवतो, हे बघा. तर हे आपण नर्सरीमधनं हायब्रीड म्हणजे हे करून आणलं होतं, त्याला कलम करून आणलेलं होतं, सो त्यामुळे चिक्कू लवकर लागतील. ठीक आहे, ह्याच्यानंतरचा व्हिडिओ मी एक 4-5 दिवसात टाकणार आहे, ज्यात मी तुम्हाला माझ्या फार्म हाऊसचा चालू असलेलं काम वर्क इन प्रोग्रेस दाखवणार आहे आणि त्याचीही एक वेगळी प्लेलिस्ट असणार आहे की तिथे आपण 50 झाडं कशी डेव्हलप करणार आहोत. तर हा टेरेस गार्डनिंगची पण असेल आणि ती पण असेल, दोन्ही तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, आंबा बघा पूर्णपणे पाऊस असल्यामुळं सगळ्या साईडने आंब्याचा ग्रोथ चांगल्या प्रमाणामध्ये झाला आहे मस्तपैकी. तर आपण हे झाड मोठं करतो आहे. ठीक आहे, कढीपत्ताही आहे. पाऊस असल्यामुळे ह्याला I think me last 1-1.5 महिने कुठल्याच कुंड्यांना पाणी नाही दिलेलं, कारण की झिरझिर चालूच आहे पावसाची. आणि कुठे असं गवत दिसलं की ते काढत जावा, जेणेकरून जे त्यांना मातीमधलं जे फर्टिलायझर आहे ते फक्त झाडांनाच भेटेल, गवत ते खाणार नाही. ठीक आहे, आता ह्या साईडला बघूयात आपले वांग्याचा काय ग्रोथ आहे. ठीक आहे, तर बघा या साईडला हे नारळाचे झाड आहे ॲज युजल, ते खालचे आपण गवत काढणार आहोत त्याचं. त्यानंतर हे लिंबाचं झाड आहे. ठीक आहे, येस, तर इकडच्या साईडला मोगरा आहे आपला, त्यानंतर ऑरेंज कलरचा जास्वंद आहे. ठीक आहे, इकडे झेंडू आहे. सर्व झाडं ॲज it is. वांगी आहेत आपली, तर वांग्यांना पण खूप कीड लागते, तर बघा तुम्ही खाली पानाला पण, आणि वांगी पण आहेत. तर ह्यालाही आपण औषध मारतोच आहे, पण सर्वात जास्त जो प्रॉब्लेम येतो ना कीटकांचा किंवा पानं खराब व्हायचा, तो पावसाळ्यात येतो. खूप जास्त प्रमाणामध्ये किडे लागतात. बघा इथं वांगी आहेत भरपूर अजून. आठवड्याला 3 ते 4 वांगी 100% निघतात आणि असं बरेच आठवडे झालं चालू आहे. आणि भेंडी ऑलमोस्ट मी 3 किलोच्या आसपास काढली असेल, gavar मी ऑलमोस्ट 5 ते 6 kg काढले असेल, वांगी आतापर्यंत 3-1 किलो निघाले असतील. ठीक आहे, इथं आपला पुदिना आहे, ह्यात मिक्स झाड आहेत, 2-3 मिरचीची झाडं आहेत आणि पलीकडे काही फुलांची आहेत, खाली पुदिना पण आहे, पुदिना पण चांगला वाढतो आहे. तर ह्याला थोडंसं आपण आहे ना माती आणि खत टाकून थोडीशी हाईट वाढवणार आहोत. तर हे पण एक झाड ह्याच्यामध्ये वाढलं आहे. ठीक आहे, आणि हे आहे आपलं भेंडीची झाडं किती हाईटमध्ये वाढलीत बघा. <laughs> भेंडी पण काढायचीच आहे आता. नेक्स्ट हा जो टूर मिळेल ना तुम्हाला भेंडी gavar तर 100% नाही दिसणार. बाकी नारळ, पेरू हे बाकीचे गोष्टी ॲज it is. पाणी पाऊस जास्त असल्यामुळं काही कुंड्यात पाणी साठतं आहे, पण त्याला आपण खाली होलचं हे करून आहे ना पाणी जास्त ठेवायचं नाही कुंड्यांमध्ये, नाहीतर झाडं पिवळी पडून खराब होऊन जातात. ठीक आहे, बाकीचं सर्व व्यवस्थित आहे. इकडे पाणी जास्त असल्यामुळे मिरचीचं झाड थोडंसं पिवळं पडलं आहे, पण बघूया आपण ह्याला जगवायचा तर आपण ठेवणारच आहे प्रयत्न. तर हा आहे आपला टूर गार्डनिंग. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.